राधे राधे यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? सगळ्यांना गुलाबी थंडीच्या हार्दिक शुभेच्छा. पाहू शकता, देवपूजा वगैरे झाली की मस्त गरमागरम आलं टाकून चहा घेतला होता. तर चहा पिल्याशिवाय माझ्या अंगात काही कुठली तरतरी येत नाही. कामं करायची म्हणजे की खूप जीवाकडे. पहिले चहा करून घेतला, मग कामाला लागले. बाईसाठी मस्तपैकी शाळेच्या टिफिनसाठी मेथीचा पराठा आणि ॲपल कट करून दिलं होतं. मग आहोंचाही बाई गेल्यानंतर आहोंच्या टिफिनची तयारी टिफिनची तयारी केली होती. त्यांच्यासाठी मस्त वरण भात, मेथीची भाजी, ठेचा, पोळी आणि पेरू चिरून दिला होता. आता हिवाळ्याची गोष्ट काही सांगायची गरजच नाही, कारण की कोणत्याही पालेभाज्या केल्या, कोणतीही भाजी केली, सगळे आवडीने खातात आणि दोन घास पोटामध्ये गरमागरम असलं की शिल्लकही जातं. टिफिन वगैरे पॅक करून झाला की मस्त नाश्त्यासाठी गरमागरम पोहे केले होते. आता पोहे केले की आई आणि बाबांना गरमागरम पोहे खायला दिले. आम्ही नाश्ता करून घेतला. तर या कार्टूनला काय नाश्ता करायचा नव्हता, त्यांचं काही भलकाही सुरू असतं. आजकालच्या आम्ही जर आमच्या आईनं सांगायला गेलं की मुलं खूप त्रास देतात, तर आई म्हणते आम्ही चार चार लेकरं सांभाळली, तुमच्याच्यानं दोन लेकरे सांभाळणं म्हणजे आजकालच्या मुलींच्या नखरेच आहे. आता यांना कसं सांगावं की आमचे मुलं म्हणजे बापा डोक्यावर भार आहे, काही सांगायची गरज नाही. एवढा त्रास देतात की घर दणाणून टाकतात. मग कामं वगैरे आवरले की पटापट कपडे घेऊन वर टेरेसवर धुवायला आली होती. खाली गल्लीमध्ये कपडे धुवायचे पण थंडीचे म्हणले की बाप्पा पाण्यामध्ये हात टाकायचीही भीती वाटते. खूप थंड पाणी होतं, त्यामुळं वर ऊनही लागतं म्हटलं आणि कपडे पटापट वाळ वाळू घातले जातात आणि लवकर वाळतातही कपडे. कपडे वगैरे वाळू घातले आणि थोड्या वेळ उन्हामध्ये बसले. मग खाली गेल्यानंतर पुन्हा माझे भांडे आतुरतेने वाट बघत होते. मग त्यांना मस्त त्यांना असं नसतं केलं, असं नसतं झाल्यानंतर लगेच माझी कि लक्षात आलं की किराणा संपला होता, किराण्याची चिठ्ठी बनवली. आता प्रत्येक वेळेस किराणा लिहिते वेळेस असं होतं की माझ्याच्यानं एकतरी वस्तू अशी कामाची विसरून जाते आणि मग किराणा आणल्यानंतर मला लक्षात येतं की हे लिहिलंच नव्हतं किराण्यामध्ये. मग काय मला बोलणे खावे लागतातच. प्रत्येक महिन्यात हे कंडिशन होते. यावेळेस किराणा लिहून घेतला की पहिले सासूबाईंना लिस्ट ऐकून दाखवली, काय बाकी आहे काय नाही सांगा म्हटलं. लिस्ट वगैरे करणं झालं की लगेच पोळ्या करायला गेली, कारण की आमच्या जेवणाच्या पोळ्या बाकी होत्या. पोळ्या वगैरे गरमागरम करून घेतल्या. आता कधी कधी माझी मुलगी शाळेतली हट्ट करते की ही भाजी नको, ते दे, हे दे, ते दे. आता मला एवढा कंटाळा येतो की म्हणजे कामं करून हे करून रोज काय द्यायचा हा विचार पडतो. आता समजतं की जेव्हा मी आईपुढे नखरे करायची, माझ्या आईची किती परेशानी होत असत. आम्ही तरी घरच्या घरी असतो, आईला तर घरचे कामं करून शेतामध्येही जावं लागत होतं. असो खेर, प्रत्येकाचं हे असतं. आम्ही समजदार लेकरं होतो. आता आताचे लेकरं बापा त्यांचे नखरेच खूप असतात आणि त्यांची प्रत्येक फरमाईशी पूर्ण करावीच लागते. लगेच स्वयंपाक वगैरे करून घेतला होता की सगळे बाबांना आणि आईला जेवायला वाढून दिलं होतं. आता माझं म्हणसाल तर रात्रीची मस्त भाकरी होती. माझी आज इच्छा होती की मस्त रात्री शिळी भाकरी आणि ठेचा आणि मेथीची भाजी खायची. असा होता ब्लॉग. नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला. Tata, bye bye.